पिंपरी, चिंचवड व भोसरी या तिन्ही मतदारसंघावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा दावा. नमस्कार, मी गजाला सय्यद. काल भाजपच्या बैठकीत पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा भाजपसाठी सुटावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर लगेचच आज पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीत पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. यावरूनच पिंपरी चिंचवड शहरात महायुतीत मोठा वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज झालेल्या राष्ट्रवादीच्या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शहरातील तीनही मतदारसंघ येतात. त्यापैकी पिंपरी विधानसभा हा राष्ट्रवादीच्या कोट्यातील अधिकृत उमेदवार संघ आहे. तो पक्षाच्या वतीने महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच लढणार आहे. त्या व्यतिरिक्त भोसरी व चिंचवड विधानसभेमध्ये देखील राष्ट्रवादी पक्षाची फार मोठी ताकद आहे. त्यामुळे दोन्ही मतदारसंघ चिंचवड व भोसरी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावा असा ठराव पक्षाच्या मासिक सभेमध्ये शहर कार्याध्यक्ष फजल शेख यांनी मांडला. त्या ठरावाला महिला अध्यक्षा कविताताई आल्हाट यांनी अनुमोदन दिले. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी व भाजप या दोन्ही पक्षाची ताकद मोठी आहे. महायुतीमध्ये ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला ती जागा असं गणित असताना भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही दाव्यामुळे शहरात मोठा पेच निर्माण होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीतील पक्षच पाडापाडीचे राजकारण करतील की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. राष्ट्रवादीच्या या बैठकीला ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर, माजी महापौर मंगलाताई कदम, युवक अध्यक्ष शेखर काटे यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंपरी चिंचवडच्या या परिस्थितीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार हे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.